हॅलो.
हां सर, नमस्कार.
हां नमस्कार सर, पत्रकार प्रदीप मुर्मे बोलतोय.
हां नमस्कार सर.
सर, राज्यातील 70,000 शिक्षक काळी दिवाळी साजरी करणार असा इशारा आपल्या संघटनेने मुख्यमंत्री यांना दिला आहे. सर, आपली नेमकी मागणी काय काय सांगाल तुम्ही आम्हाला?
बरोबर आहे. कारण काय झालं की 25 ऑगस्ट 2025ला जो शासन निर्णय झाला
हां
की वाढीव टप्प्यानुसार अनुदान प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांना देण्यात येईल.
हां.
8 आणि 9 जुलैला हे आंदोलन झालं होतं आणि त्यात निर्णय घेतला होता.
बरोबर बरोबर. हां
17 जुलैला कॅबिनेट बैठक झाली होती, त्यात निधी मंजूर करण्यात आला होता आणि निधी मंजूर झाल्यानंतर 25 ऑगस्टला GR निघाला.
हां हां. हां.
आत्ता मग जर GR निघाला असेल तर मग शासनाचे अधिकारी अजूनही अनुदान देण्यासंदर्भात गप्प का आहेत?
हां हां हां.
मग आम्ही जर गप्प बसलो तर हे आहे हा असंच चालत राहणार ना.
हां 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 हां.
मग त्यामुळं आम्ही इशारा दिला की जर समजा 20 ऑक्टोबरपर्यंत जर शासनानं अनुदान वाटपाचे आदेश काढले नाहीत आणि प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळां तुकड्या यांच्या अनुदान वर्ग झालं नाही तर 21 तारखेला प्रत्येक राज्यातील प्रत्येक शिक्षणाधिकारी, उपसंचालक यांच्या दारामध्ये आम्ही काळी दिवाळी साजरी करणार.
हं, हं, हं. सर, वेतन अनुदानाच्या टप्पावाढीसाठी आपण अनेक वर्षे शेकडो आंदोलने केली. टप्पावाढीच्या GRसाठी आपण आंदोलने केली. 20% वाढीव टप्प्याच्या वेतनपत्रासाठी आंदोलन केली आणि आता निधीसाठी आंदोलन. सर, नेमकं सरकारचं चाललंय तरी काय आणि शिक्षकांनी आंदोलन तरी किती करायचे, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
बरोबर आहे तुमचं की प्रत्येक गोष्टीसाठी आम्हाला शिक्षकांना शाळेत शिकवायचं सोडून स्वतःच्या पोटासाठी रस्त्यावरती उतरावं लागतं, हे आमचं शिक्षकांचं दुर्दैव आहे.
हां हां. हां हां हां.
पुरोगामी महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकर या सगळ्यांची नावं घेऊन अनेक राजकीय नेते मोठे झाले, अनेक राजकीय उलटापालटी झाल्या, परंतु शिक्षक आहे त्या ठिकाणीच आहे.
हं, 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 हं,
जर शिक्षकाला वेठबिगारी करावी लागत असेल, जर स्वतःच्या अनुदानासाठी जर शिक्षकाला स्वतः झगडावं लागत असेल आणि आम्ही समाज घडवण्याचं काम करतोय, जर आमच्या पोटात काय नसेल तर ओठामध्ये काय येणार आहे?
हं, हं. बरोबर. हं. बरोबर बरोबर सर, बरोबर.
आणि म्हणून आम्हाला स्वतःच्या भाकरीसाठी रस्त्यावरती उतरावं लागतंय, म्हणून आम्हाला सतत वारंवार एकाच प्रश्नासाठी आंदोलन करावे लागतात.
हं, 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 हं. सर, हां बरोबर सर.
शासनात हां जी
हं. सर, एकूणच वेतन आंदोलनाच्या विषयावरून सरकारकडून राज्यातील 70,000 शिक्षकांची सध्या थट्टा तर केली जात नाही ना, काय वाटतं तुम्हाला नेमकं? काय प्रतिक्रिया?
अजून तरी फसवणूक म्हणता येत नाही.
हां
आम्ही विचार करतोय, चांगला विचार करतोय, पॉझिटिव्ह विचार करतोय की काहीतरी तांत्रिक बाबी असतील, काय असतील.
हां. हं, हं.
मागच्याच आठवड्यामध्ये काही म्हणजे आमदार आपले ज्ञानेश्वर म्हात्रे आणि आमदार श्रीकांत देशपांडे हे दोन्ही आमदार मागच्या आठवड्यामध्ये ह्या फाईलबाबत पाठपुरावा केला.
हां. हं. हां हां हां.
त्या ठिकाणी काही अधिकाऱ्यांनी उद्धटपणे उत्तरं दिली आमदारांना. जर हे अधिकारी आमदारांना जर किंमत देत नसतील तर आमच्यासारख्या सर्वसामान्य शिक्षकांना काय किंमत देतात?
बरोबर बरोबर बरोबर.
मग आम्हाला निधीची आम्ही ह्यांच्या अपेक्षा करायची का?
बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे महाराष्ट्रातील 70,000 शिक्षक यांच्या एका आदेशाची वाट बघतोय आणि हे ज्यांच्या हातामध्ये हे अधिकार आहेत ते अधिकारी निवांत बसलेत. म्हणजे आम्ही शेतकऱ्याप्रमाणे आत्महत्या करायच्या का? मग ह्या अधिकाऱ्यांना जाग येणार.
बरोबर बरोबर.
आणि चाललंय ते चुकीचं चाललंय ना.
बरोबर बरोबर.
म्हणजे या शासनाने आम्हाला अनुदान दिलं, सगळे टप्पे या शासनाने दिले, भाजप शिवसेनेने दिले, आताही त्यांनीच दिलंय.
बरोबर.
परंतु देत असताना आम्हाला खूप त्रास झालाय.
बरोबर बरोबर.
शिक्षकांना जो त्रास झालाय तो इतर कोणत्याही आपल्या नोकरीतील व्यक्तींना झालेला नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
मग आम्ही कुठं आहे की म्हणजे शाळेमध्ये दिवसभर शिकवायचं, समाज घडवायचा आणि उपाशीपोटी घरी जायचं. आमच्या कुटुंबाला, आमच्या मुलाबाळांना आम्ही जगवायचं कसं? आणि जर याची जर जाणीव जर शासनाला नसेल तर हे आमचं दुर्भाग्य आहे. म्हणून लवकरात लवकर ह्या संबंधित अधिकाऱ्यांनी आदेश काढले पाहिजे, अन्यथा आमची दिवाळी ही रस्त्यावरती असणार आहे.
सर, शिक्षक शिक्षक संघटना नव्हे तर राज्यातील शिक्षक आमदारांना देखील सरकार सध्या गांभीर्याने घेताना दिसत नाही. तर एक शिक्षक नेते म्हणून खंडेराव जगदाळे सरांना नेमका तुमचा काय अनुभव आहे या पाठपुराव्यामध्ये, काय सांगताल तुम्ही आम्हाला?
बघा, जर तुम्ही टीम वर्क म्हणून जर काम केलं, सगळ्यांनी पूर्ण राजकारण बाजूला सोडायचं आणि एकाच प्रश्नासाठी लढायला पाहिजे. जर तुम्ही राजकारण बाजूला सोडून जर एका प्रश्नासाठी लढलात तर 100% यश मिळतं. हे 8 आणि 9 जुलैच्या रोजी आम्ही दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे शासनाला आमचा असा इशारा आहे की तुम्ही शिक्षकांचा अंत पाहू नका. येणाऱ्या आता नगरपालिका, महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि तुम्ही जर काही केलं नाही तर त्याचा परिणाम निश्चित या मतदानावरती होऊ शकतो.
बरोबर बरोबर. सर, ते सोशल मीडियावरती 100 कोटी रुपयाचा निधी मंजूर झालाय असं पण आहे, नेमकं वस्तुस्थिती काय नेमकं? मग तुम्ही तर म्हणलात की आणखी काय मंजूर झालेलं नाही आणि सोशल मीडियावरती 100 कोटी मंजूर झालेले आहेत वगैरे वगैरे, नेमकं वस्तुस्थिती काय?
नाही, पहिला म्हणजे निधीला मंजुरी शासनाने दिलेली आहे, निधीला मंजुरी दिलेली आहे, परंतु ते निधीची जी फाईल आहे त्या निधीची फाईल शासकीय नियमाप्रमाणे त्या विभागाकडनं यायला पाहिजे ना.
ती फाईल अडकलेली आहे लाल फितीमध्ये.
सर, फाईलचा हा जो काही प्रवास आहे एवढा सावकाश का चालू आहे, नेमकं काय कारण आहे? हां, आजच्या या म्हणजे अद्ययावत अशा प्रकारच्या ह्याच्यामध्ये एकदम ते तुमची जी काही फाईल आहे, मी आता पत्रकार म्हणून सातत्याने या तुमचे अनेक कव्हरेज या विषयावरून दिलेले आहेत.
नाही, तेच मी म्हणतोय ना की
सारखं फाईल इकडं अडकलेली आहे, इकडं अडकले आहे, सारखं फाईल प्रवास चालू आहे. हा फाईलचा काही प्रवास सावकाश चालू आहे, त्याच्या मागचं नेमकं काय कारण आहे?
जर मनात आणलं तर एका तासात फाईल क्लिअर होऊ शकते.
हां बरोबर, हां बरोबर, तेच म्हणायचं मला पण.
तुमच्या त्या संबंधित अधिकाऱ्यांच्या मनात यायला पाहिजे ना.
हां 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 हां.
आणि जर तुम्हाला करायचं नसेल, चालढकल करायची असेल तर हे फाईलचे टप्पे, फाईल इकडं आहे, फाईल तिकडं आहे, फाईल पुण्याला गेलेली आहे, हे थापा मारण्याचं काम काही संबंधित लोक करतात.
हां बरोबर आहे, फाईलचाच प्रवास चालू आहे उगा. हां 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 हां.
परंतु आज माझ्या माहितीनुसार की मागच्या आठवड्यात जो पाठलाग केला त्यानंतर त्या फाईलची मुवमेंट झाली, परंतु आज देखील तो आदेश निघेल की नाही शक्यता वाटत नाही.
सर, तुम्ही आता फाईलचं सांगितलं म्हणजे त्या अनुषंगाने मला विचारायचं आहे, मंत्रालयातील काही जे काही वरिष्ठ अधिकारी आहेत तुम्हाला निधी मिळू नये म्हणून खोडा घालत आहेत असंही काही जाणकार शिक्षकामधून बोललं जातं, वस्तुस्थिती काय नेमकी?
नाही बघा, खोडा जर कोण घालत असेल तर त्या अधिकाऱ्यांचा मूर्खपणा आहे.
हां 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 हां
कारण शासन म्हणून
हां.
शासनानं त्याला मंजुरी दिलेली आहे, त्यामुळे हे अधिकारी काय पदरच्या खिशातले पैसे देत नाहीत.
बरोबर. हां बरोबर आहे, बरोबर बरोबर.
राज्यातील जो महसूल आम्ही भरतो त्या महसुलातील पैसे आम्हाला पोट भरण्यासाठी देतात.
बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे हे आमच्यावर का उपकार करतात का?
नाही नाही, खरं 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 खरं, बरोबर.
मग जर तुमच्या हातात जर एखाद्या सत्ता दिली असेल त्या किंवा अधिकार दिले असतील त्या अधिकाऱ्यांना, तर त्याचा तुम्ही गैरफायदा घेऊ नका, अन्यथा हा आक्रोश मंत्रालयातील दारात नाही त्या संबंधित अधिकाऱ्याच्या केबिनपर्यंत जाईल.
अधिकार, बरोबर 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 बरोबर.
आणि जर उद्रेक झाला तर त्याला ते संबंधित अधिकारी जबाबदार असतील.
सर, आता आपली जी काही संघटना आहे, संघटनेच्या वतीने आपण CM साहेबांना निवेदन दिलेलं आहे की बाबा लवकरच निधी मंजूर झाला म्हणजे काय मंजूर झाला ठीक, अन्यथा तुम्ही काय काळी दिवाळी साजरी करणार. मग आता तुम्ही ही जी काही भूमिका घेतलेली आहे या भूमिकेच्या पार्श्वभूमीवर तुम्हाला काय वाटतंय की शिक्षकांची जी काही दिवाळी आहे गोड होईल की कटू होईल?
बरोबर.
नेमकं खंडेराव जगदाळे सरांना काय वाटतंय, काय सांगाल तुम्ही आम्हाला? दिवाळी आता अवघ्या 2-3 दिवसावर आलेली आहे.
सर कसं आहे की मागच्या ठीक आहे, कसं आहे की सर आम्ही नेहमी पॉझिटिव्ह असतो.
हां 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 हां
मी सांगितलं की माझ्या माहितीनुसार काही करून 20 तारखेपर्यंत हे शासन करते आदेश काढणार, शिक्षकांना ते नाराज करणार नाहीत.
हां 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 हां.
एवढी आंदोलनं करून, एवढं कष्ट करून हे आंदोलन झालं आणि या शासनाने पण त्याला म्हणजे आम्हाला पाठबळ दिलं, त्यांनी तो निधी मंजूर केला.
हां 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 हां.
आणि जर निधी मंजूर असेल तर आदेश काढण्यासाठी टाळाटाळ करणारे हे अधिकारी आहेत.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि हे माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या कानावरती हे बाब घातलेली आहे आणि त्यांनी चांगली म्हणजे दखल घेतली साहेबांनी.
म्हणजे तुम्ही जी काही भूमिका घेतलेली आहे त्यामुळे साहजिकच किंवा फाईलचा प्रवास लवकर होईल आणि निश्चितपणे तुमची जी काही राज्यातील 70-72 हजार जे काही शिक्षक आहेत त्यांची दिवाळी गोड.
हो हो. हां हां.